नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही बघू शकता श्री क्षेत्र देवगड.
हाय यूट्यूब फॅमिली, आम्ही श्री क्षेत्र देवगड येथे आलेलो आहोत. आमच्या गंगापूर गावापासून हे फक्त सात ते आठ किलोमीटर अंतरावर देवस्थान आहे. आम्ही इथे महिन्यातून दोन तीन वेळेस येतच असतो. इथला परिसर हा खूप खूप म्हणजे आकर्षक आणि निसर्गरम्य परिसर आहे. येथे स्वच्छताच्या बाबतीत बोलायला गेलं तर इथे स्वच्छता खूप असते. या संस्थानामध्ये नियमाचं पालन खूप काटेकोरपणे केलं जातं. इकडे भक्त निवास आहे, ते जेवणाची वगैरे सोय केली जाते. तुम्ही बघू शकता हा परिसर इतका छान आहे, इथं आल्यावरती खूप मन रमतं. हे श्री क्षेत्र देवगड येथे दत्ताचं दत्ताचं ठाणं आहे, दत्ताचं मंदिर आहे. इथं बाहेरून खूप लोक येतात, म्हणजे बाहेर राज्यातून सुद्धा आणि बाहेर जिल्ह्यातून. ज्यांना ज्यांना याची माहिती आहे ते टूर म्हणून इथे खूप येतात. इथं प्रसिद्ध आहे हे देवगड क्षेत्र. आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत. बघा तुम्ही किती किती जबरदस्त असा शांत.
जबरदस्त आहे इथं खूप असं वातावरण. यूट्यूब फॅमिली, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल.
आणि नक्की कधी आला तर
जर तुम्ही ह्या भागात कधी आलात तर देवगडला अवश्य एकदा भेट द्या तुम्ही.
पुढे गेल्यावर मोबाईल चालत नाही, बंद होतो.
हे मंदिराजवळचे मेन कमान आहे. श्री दत्तात्रेयाचे हे निवासस्थान. येथे चप्पल बूट काढण्यासाठी
चल बेटा.
रॅक बनवलेले आहेत, बघू शकता.
इथे खाली खाली सगळे.
त्यानंतर हातपाय धुवावे लागतात. हे बघा, हातपाय धुण्यासाठी पण इथे सुविधा आहे.
लय गर्दी इकडं.
झालं एकच आहे ते, इकडं गेलं आणि तिकडं गेलं तर तिकडं दुसरं हातपाय धुणं. मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. जर व्हिडिओ काढता आला तर काढू, नाहीतर व्हिडिओ इथे स्टॉप होईल. बघू शकता, हे मेन मंदिर आहे, समोर दिसतंय ते.
मंदिरावर.
इथं वैष्णवीला माळ घ्यायची आहे.
इथं इथे प्रसादासाठी पण सुविधा आहे.
प्रसाद कोणता घ्यायचा?
प्रसाद कोणता? लाडू ते लाडूचं घ्यायचं का हे घ्यायचं?
हा खोबऱ्याचा आहे. हा मोतीचूर.
दुसरा पण प्रसाद नाही का? मोबाईल इथे अलाउड नाही आहे. तुम्ही बघू शकता, इथे लिहिलेलं आहे स्पष्टपणे, मोबाईल बंद ठेवा. पण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी
हे बघा, नाही तर गाईच.
गाईचं हे बघा तुम्ही, गाईचं कसं स्टॅच्यू बनवलेलं आहे मस्तपैकी.
खिशात रोडू नको, शूट चालू कारण खिशात ठेव.
मी काय म्हणतो,
चल
गर्दी जास्त आहे ना, बाहेरून घेऊ ना, मुख दर्शन घेऊ ना. हा लय गर्दी, टाईम लय लागणार, दीड एक घंटा लागणार का लागायचं रांगेत.
चला इथं.
इथून देव दिसतं ना, इथं ठेव प्रसाद.
ए बोलून बघ.
अरे इथे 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 तिकडे तिकडे विरू विरू
आणि हे इकडे बाळा, चला.
खालूनच घ्यायचं पाहिजे. आता ते काका गेले म्हणून गेलो आपण, आपल्याला काय माहिती, मी पहिल्यांदा आले.
हा
त्यांना मध्ये जायचं होतं. हा, लिहिलंय का? मला दिसलं
दादा बाप्पा करीत हे घ्या, हे घ्या.
इथले कर्मचारी ते, त्याच्यामुळे ते डायरेक्ट
हा मग ते तसंच असतं.
दिसतंय मेरा इथून दर्शन दिसतंय.
दर्शनचं काही नाही ग, ते गेलेले दिसले म्हणून.
मला असं वाटलं इथून उघडतात. हा, मी तर चालले होते तुमच्या.
हे बघा, मध्ये मत दत्तांची मूर्ती आहे. खूप गर्दी असल्यामुळे खूप गर्दी आहे आज. ही दत्तांची मूर्ती तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. हे आतमध्ये दत्तांची मूर्ती आहे. एकोणीसशे सत्तावन्न साली हे मंदिर बांधण्यात आलं होतं.
हे मंदिर दादा चल.
हे इकडं सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर आहे, जे पहिले उत्तराधिकारी होते किसनगिरी बाबा, ज्यांनी हे देवस्थान निर्माण केलं आहे श्री क्षेत्र देवगड, त्यांचं इथं समाधी मंदिर आहे. खाली तळघरात तुम्हाला दाखवतो मी.
कुठं लाव.
हेच ते किसनगिरी बाबा, सद्गुरू किसनगिरी बाबा, ज्यांचं खाली आता समाधी स्थान दाखवतो मी तुम्हाला, जिथे त्यांनी समाधी घेतली ती जिवंतपणे. त्यांचं हे चित्रीकरण केलेलं आहे त्यांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयी सोयरे. चला आपण आता समाधीकडे जाऊया. हे इकडे कीर्तनासाठी त्याच्यासाठी जागा आहे, सभा मंडप. हे कार्यालय आहे त्यांचं, मोठं कार्यालय भरपूर. आता खाली तळघरात जातोय आपण समाधी मंदिरात, सद्गुरू किसनगिरी बाबा.
मम्मी किती भारी
चल धर ना. हे बघा खाली तळघरात आलोय आपण. हे त्यांचं समाधी स्थान आहे जिथे त्यांनी समाधी घेतली होती.
माळ कुठे ठेवू?
पैसे टाकायचे पैसे.
बाप्पा करा.
गुरु बाप्पा मला बी काय.
एक श्री दत्त भवन कार्यालय खूप म्हणजे खूप मोठं आहे हे देवस्थान. जेवढं आपण इथे फिरू तेवढं कमी पडतं.
आपण तिकडे तिकडे
आपण जे आतमध्ये बघितलं ते सद्गुरू किसनगिरी बाबा यांचं सगळं रोजचं वापरातलं सामान होतं. तिथं मोबाईल अलाउड नसल्यामुळे शूटिंग जास्त वेळ काढता नाही आली. हा परिसर इतका भव्य दिव्य निसर्गरम्य परिसर आहे.
एक म्हणजे इथली स्वच्छता खूप छान आहे. एकदम असं म्हणजे एवढे भाविक दर्शनासाठी येतात तरीही कुठेही घाण वगैरे काहीच नसतं, एकदम स्वच्छ.
इथं या साईडलाच खेटून एक नदी वाहते, प्रवरा नदी म्हणून गाव आहे.
तुम्ही दर्शन करून शिव घेऊन जा.
वरतून
जा बेटा, बाप्पा करून वरती जा.
इथं पवनसुत हनुमान शनेश्वर आहे, या दोघांचं मंदिर आहे. जय मारुती.
काल जास्त लग्न झाले आता खूप नवरदेव नवरी दर्शनासाठी.
तुम्ही बघू शकता अजून हा परिसर इतका मोठा आहे.
मम्मी आता गेला
हे झाड पहिले मोठं होतं, हे उमराचं झाड आहे जेथे सद्गुरू किसनगिरी बाबा बसायचे.
को का मम्मा
चला
त्या जागेवरती आता एक छोटं झाड आहे. पहिलं मोठं झाड काढून टाकलेलं आहे.
आपण आता खाली जाऊ आणि नंतर पुन्हा बाप्पा करू. आज लई गर्दी.
आज <clears throat> सुट्टी असल्या कारणाने खूप गर्दी आहे. बघू शकता तुम्ही, ही साईडला नदी आहे तर तिथे खूप गर्दी असते. खाली जायचंय का?
हम्म. हम्म.
हळू बेटा हळू.
अय पळू नको विरा, पडशील.
विराज आणि स्वराज.
विराज आणि स्वराज हे खूप मस्ती करतात इथं आल्यावर.
दादू त्याला पकड इकडे.
बघू शकता तुम्ही, इथं नदी आहे, तिथं फोटोशूट करण्यासाठी, होडीमध्ये बसण्यासाठी, हे वातावरणाचा आनंद घेण्यासाठी खूप खूप अशी पब्लिक, खूप लोक इथे जमलेले आहेत.
ए तिकडे चला, तिकडे गर्दी कमी आहे. कस काय
इथं जर भव्य दिव्य काही असा मोठा कार्यक्रम असला तर इथे जेवणासाठी बसवलं जातं कार्यक्रमासाठी. आणि मध्ये पण तिथं दिसतंय ते समोर अन्नपूर्णा म्हणून, तिथं पण बसण्याची जेवणाची सोय आहे. इकडे बघितले ते वॉशरूम वगैरे सगळं असं सगळे संयुक्त सोयी संयुक्त वातावरणामध्ये घाण येते. अ, इकडे बघू शकता तुम्ही किती भारी नजारा आहे, वातावरण.
तुम्ही बघू शकता, हे बघा मध्ये कसं फिरतायत.
पेढे घेतले असते.
मी पाय दुखताय.
हाय यूट्यूब फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला मग देवगड क्षेत्र? कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत आहोत.
बघितल्याबद्दल धन्यवाद.
बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye, tata, see you.